नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की अर्णव आणि ईश्वरी हे बदलापूरला निघालेले असतात, परंतु गाडी मध्येच बंद पडते आणि त्यामध्ये काळोख्या अंधारात मध्येच पाऊसही सुरू झालेला असतो. तेव्हा ईश्वरी गाडीमध्ये येऊन बसते आणि फोन पुसू लागते, परंतु फोनमध्ये नेटवर्कच नसतं. तर अर्णव हा आता पावसामध्ये तिथेच थांबतो. त्याने त्याचं जे ब्लेझर असतं ते काढून बोनेटवरती ठेवून दिलेलं असतं आणि तो पावसाचा आनंद घेत असतो. तर लावण्याने हायर केलेले व्यक्ती या दोघांचे फुटेज कलेक्ट करून लावण्याला तो सेंड करत असतो. तो त्याचं काम व्यवस्थितपणे करत असतो. तर ईश्वरीला टेन्शन आलेलं असतं की आता फोनमध्ये नेटवर्कच नाही आहे, ओ शेट, आता फोन कसं करणार असं ती म्हणत असते. आता आपल्याला पाहायला मिळते की अर्णव हा पावसामध्ये ब्लेझर त्याने काढून बोनेटवरती ठेवलेलं असतं आणि पावसाचा मनमुरादपणे आनंद तो घेत असतो. कोणतीही पर्वा न करता पावसामध्ये तो भिजत असतो आणि बॅकग्राऊंडला खूप छान असं सॉन्ग लागलेलं असतं की उन्हाळ वारा मी, आणि या सॉन्गमुळे तर अजूनच मजा आलेली असते. तर लावण्याचा व्यक्ती जो असतो तो त्याचं काम फुटेज घेण्याचं करत असतो. लावण्याला आता ईश्वरी शोधू लागते, अर्णव सर कुठे आहात तुम्ही, अर्णव सर कुठे आहात. तिला असं दिसतं की अर्णव हा पावसामध्ये भिजू लागलेला आहे. अर्णवला पाहून तिला खूप आश्चर्य वाटतं. ती आवाज देत असते, अर्णव सर, अर्णव सर, परंतु अर्णव हा आता पावसामध्ये भिजतो. गाडीमध्ये बसलेल्या ईश्वरीला दिसतं की अर्णव उड्या मारत, डान्स करत, गाणं गात, छान अशा, म्हणजे त्याला कशाच देहभानच नसतं की मी अर्णव आहे म्हणून. अक्षरशः लहान मुलांसारखं पावसामध्ये तो उड्या मारत असतो, पावसाचा आनंद घेत असतो. कधी नव्हे तो अशा अवस्थेमध्ये आता ईश्वरीने त्याला पाहिलेलं असतं. ईश्वरी आवाज देत असते, परंतु त्याच्याकडे त्याचं लक्ष नसतं. तो तिच्या सहवासामुळेच तो आनंदून गेलेला असतो आणि हा आनंद त्याच्या या कृतीतून दिसत असतो, परंतु ईश्वरीला माहिती नसतं. ईश्वरी त्याला पाहून शॉकच होते. अर्णव सर, हेच अर्णव सर आहेत का, असं ती म्हणते आणि खूप मोठमोठ्याने तीही हसू लागते. तिलाही अर्णवला अशा अवस्थेत पाहणं म्हणजे हे एक सरप्राईझिंगच असतं. आणि अर्णव हा पावसाचा आनंद घेतो, कारण ईश्वरीचा सहवास त्याला लाभलेला असतो. तो तिच्यावरती मनापासून प्रेम करत असतो. त्यामुळे आता तिच्यासमोर कोणतेही देहभान किंवा तमा न बाळगता त्याने पावसाचा आनंद घेतलेला असतो. खूप छान असं तो एन्जॉय करतो. शेवटी बोनेटवरती येऊन तिच्यासमोर पडलेला असतो. ईश्वरी त्याला पाहते, खूप आनंद होतो. अर्णव सर म्हणजे हेच अर्णव सर आहेत का, the great ASR, सात्विक फॅशनचे CEO Bhadkuchand, असं ती त्याला म्हणत असते. आणि अर्णव मात्र आता पावसामध्ये पूर्णपणे भिजून ओला चिंब झालेला असतो. तो त्याच्याच धुंदीमध्ये असतो, कारण कधीच तो भिजलेला नसतो पावसामध्ये. लहानपणी भिजल्यानंतर त्याला आता ईश्वरीसोबत त्या फिलिंग्स उफाळून आलेल्या असतात की ईश्वरी समोर असताना कशाची तर पर्वा त्याला नसते. देहभान विसरून तो पावसामध्ये भिजत असतो. अतिशय छान आणि ही पर्सनॅलिटीसुद्धा त्याला सूट होत असते. पावसामध्ये भिजत लहान मुलांसारखी निरागसपणे अक्षरशः अर्णवच्या या डान्सने प्रेक्षकांचंसुद्धा मन जिंकून घेतलेलं आहे. तर ईश्वरीसुद्धा त्याच्या प्रेमामध्ये पुन्हा एकदा पडू लागलेली आहे. अर्णव तिच्याकडे पाहतो आणि ती म्हणते, काय सर?